तर हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत रवा चॉकलेट केक. तर त्यासाठी आपण हे सर्व साहित्य घेतले आहे. तर मी तुम्हाला मेजरमेंटप्रमाणे सर्व साहित्य आज दाखवणार आहे. तर आपण ह्याच वाटीनी सर्व मेजरमेंट घेणार आहोत. तर एक वाटी आपण रवा घेतला आहे, तो आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि ह्याच वाटीनी अर्धी वाटी आपण साखर घेणार आहोत. ही साखर आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. आपण त्यामध्ये अर्धा कप दही टाकणार आहोत. बरोबर मेजरमेंटप्रमाणे टाकते आहे. आपण आता ह्याच्यात 3 चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत. त्याने आपल्या केकला एकदम छान टेस्ट येते. आणि 3 चमचे कोको पावडर टाकणार आहोत आणि 3 टेबलस्पून ऑइल टाकणार आहोत. आपण जे घरात वापरतो ते रेग्युलर ऑइल आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे मी दुधावरची साय घेतली आहे. आणि केकला एकदम छान टेस्ट येते. आपण ही त्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकणार आहोत. आता आपण हे परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेतले आहे. आपण ह्याला 15 मिनिटं रेस्टसाठी ठेवणार आहोत, कारण रवा पाणी ऑब्झर्व करून घेतो, त्यामुळे आपण हे 15 मिनिटं रेस्टसाठी ठेवणार आहोत. आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून आपण आता कुकर प्री हीट करण्यासाठी ठेवणार आहोत. आपला केक रेस्ट होस तोपर्यंत. तर आपण या कुकरच्या भांड्याला आपण तेल लावून घेणार आहोत. जे आपली केक आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर ठेवून घेणार आहोत. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तरी चालेल, मैदा त्याच्यावर भुरभुरून तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आणि मैदा भुरभुरायचा. बेसिक तयारी झाली आहे. आता आपण पुढे 10 मिनटं केकची रेस्ट झाल्यानंतर ह्यात आपण बॅटर ओतून घेणार आहोत. त्यामध्ये थोडी तुटी फुटी टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर सजावटीला थोडी वर ठेवणार आहोत. आता आपण त्यात तुटी फुटी टाकली आहे. आता आपण ती मिक्स करून घेऊया आणि आपण ह्या कुकरच्या भांड्यामध्ये केक बनवणार आहोत. हे बॅटर त्यामध्ये ओतून घेऊया.
आपण ह्याच्यात तुटी फुटी आता मिक्स करून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी त्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता हे बॅटर आपण केक कुकरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि लगेच आपण कुकरमध्ये प्री हीट करून ठेवायला कुकरमध्ये ठेवून घेऊया 25 ते 30 मिनिटासाठी. एअर बबल्स निघण्यासाठी आपण भांडं थोडं असं टॅप करून घेऊया आणि कुकरमध्ये ठेवून घेऊया. तर मी ही कुकरमध्ये अशी वाटी ठेवते आणि वाटीवर आपण हे आपलं भांडं ठेवणार आहोत. ठीक. आणि आता आपण हे कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. त्याची मी शिट्टी काढून घेतली आहे आणि कुकरचं झाकण लावून घेत आहे. आता 15 ते 20 मिनटं, 20 मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. जास्त वेळ लागला तर अजून परत थोडा वेळ ठेवणार आहोत. तर आपण केक खोलून बघूया. मी एक 25 मिनटं झाले होते त्यावेळेस केक खोलला होता आणि चेक केला होता, तर थोडासा केक राहिला होता. आता आपण परत त्यात नाईफ घालून बघूया. बघा, नाईफ एकदम क्लीन निघाली आहे. आपला केक झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊ. आणि थंड झाल्यावर आपण तो डिमोल्ड करून घेऊया. आता आपला केक थोडा थंड झाला आहे. आपण आता त्याला डिमोल्ड करून घेऊया. मी एजेस थोडे त्याच्या काढून घेते. आणि त्याच्यावरचा हा कागद काढून घेऊया. बघा, आपला केक किती छान आणि सुंदर झाला आहे. एकदम स्पॉन्जी झाला आहे. केकच्या टेक्स्चरवरून तुम्हाला कळतच असेल. आता आपण ह्याला थोडी सजावट करून घेऊया. आपण त्याच्यावर हे चॉकलेट सिरप टाकून घेऊया. हे पूर्णपणे ऑप्शन आहे, तुम्ही असा पण केक खाऊ शकता. हे मी चॉकलेट सिरप घेतले आहे. हे चॉकलेट सिरप टाकून घेऊया.
आपले हे चॉकलेट सिरप आपण टाकून घेतलं आहे. आपण आता त्याच्यावर थोडंसं डेकोरेटसाठी मी हे थोडे चिप्स आहेत ते टाकून घेऊया. तर आपण असा हा केकला डेकोरेशन करून घेतले आहे. तर बघा किती छान केक दिसत आहे आपला. तर आता मी तुम्हाला तो कापून पण दाखवत आहे. बघा आपला किती केक स्पॉन्जी आणि त्याची जाळी वगैरे किती छान आली आहे. किती छान केक बनला आहे आपला. तर.